shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा 19 जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. नागपंचमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन हे करायचं आहे. आपल्याला या दिवशी घरामध्ये चुकूनही या 2 भाज्या बनवायच्या नाही आहेत, नाहीतर आपल्यावर नागदेवता हे नाराज होणार आहेत. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दोष आणि समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तसेच आपल्याला 1 चमचाभर दूध इथे अर्पण करायचं. हे दूध अर्पण केल्यामुळे आपल्यावर नागदेवताची विशेषतः कृपाही होणार आहे. तर ते दूध कुठे अर्पण करायचे, तसेच त्या कोणत्या भाज्या ज्या आपल्याला अजिबात आपल्या घरामध्ये खायच्या नाहीत, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात, त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते.
नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा कालसर्पदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवघरामध्ये दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र रेखाटावे किंवा मातीचा नाग आणून त्याची पूजा करावी. नागदेवतेला दूध व लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यासोबतच दुर्वा, दही, गंध, अक्षदा आणि फुले वाहून विधिपूर्वक पूजा करावी. पूजेदरम्यान निरंतर ओम नागदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करत राहायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने कालसर्प योग व सर्पदोष याचा प्रभाव कमी होतो. तसेच कुटुंबात सर्पभय राहत नाही असे भविष्य पुराणात नमूद आहे. यासाठी नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गायीच्या शेणाने नागमूर्ती तयार करून त्यावर दुर्वा व शेंदूर लावावा. तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला नागपंचमीच्या कथेचं पठण किंवा श्रवण सुद्धा करायचं आहे, ज्यात सत्येश्वर देवीची कथा देखील आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी झाली. तिने अन्न त्याग केला. त्यावेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. तर सर्वात पहिला जाणून घेऊया की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. तर जर तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला शेतीत कामं हे करायची नाही आहेत. या दिवशी आपल्याला झाडे तोडायची नाही आहेत. धार्मिक शास्त्रामध्ये नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. तसेच नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतासमोर दुधाचा नैवेद्य ठेवतो, तर हे जे नैवेद्याचं भांडं असेल ते चुकूनही तांब्याचं नसावं, कारण तांब्यामुळे ते दूध संक्रमित होतं आणि कधीही खराब झालेलं दूध आपण नैवेद्यामध्ये ठेवत नाही. तर तुम्ही तांब्याऐवजी पितळेच्या भांड्यामध्ये नैवेद्य हे अर्पण करू शकता. तसेच नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतानुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणूनच तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीत उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बीळ जमिनीत असेल तर ते तुटण्याची भीती असते. तसेच नागपंचमीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणताही पदार्थ तळायचा नाही आहे. तळणवळण हे जे आहे नागपंचमीच्या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. या दिवशी आपल्याला कोणत्याही गरम वस्तूंचं सेवन हे करायचे नाही आहे. जसं की आपण चहा किंवा कॉफी आहे गरमच पितो, म्हणून आपल्याला चुकूनही नागपंचमीच्या दिवशी चहा आणि कॉफीचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण नागपंचमीला जास्त गरम वस्तू ह्या खाल्ल्या जात नाही. तसेच चुलीवर किंवा तव्यावर आपल्याला कोणत्याही वस्तू ठेवून भाजायच्या नाही आहेत. या दिवशी आपल्याला काही चिरायचं किंवा कापायचं सुद्धा नाही आहे किंवा आपल्याला कोणाशीही हिंसा करायची नाही आहे, म्हणजे कोणाशी भांडण तंटा होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला जो आपण स्वयंपाक तयार करणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो आणि कोणत्याही व्रतामध्ये तामसी पदार्थाचं सेवन हे केलं जात नाही. तसेच आपल्याला या दिवशी वांग्याच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसं तर वांगं हे संपूर्ण चातुर्मासामध्ये खाल्लं जात नाही, कारण वांगं हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच या दिवशी दुधाचं सेवनसुद्धा करत नाही, कारण आपण दूध हे नागदेवताला नैवेद्य म्हणून अर्पण करतो. आता एक चमचाभर दूध आपल्याला कुठे अर्पण करायचं ते पाहून घेऊया. तर आपण जेव्हा सकाळी लवकर उठणार आहेत तर आंघोळ करणार, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो आणि चंद्राचा नियंत्रक महादेव आहे आणि म्हणूनच ही आंघोळ केल्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तता मिळते. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर आपल्याला काय करायचं, तामणामध्ये शिवलिंगाला घ्यायचं, 11 पळी पाणी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. त्यानंतर 11 चमचे आपल्याला गाईचं कच्चं दूध शिवलिंगावर अर्पण करायचं. पुन्हा आपल्याला 11 पळी पाणी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करून अशा रीतीने आपल्याला जलाभिषेक आणि दुधाभिषेक जो आहे शिवलिंगावर करायचा आहे. श्रावणातील नागपंचमी सणाला नागदेवतासोबत महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व संकट, विघ्न, दोष, अडचणी दूर होतात. आता तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही एक तांब्यावर पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाका आणि असं हे जल जे आहे तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.